तीन मे रोजी आयजीएम रुग्णालयामध्ये डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे श्रीमती रेखा उत्तम पारदे यांचा मृत्यू झाला होता. त्या संदर्भामध्ये दोषी असणाऱ्या डॉक्टरांना बडतर्फ करावे या मागणीसाठी आज दिनांक सात सहा दोन हजार चोवीस रोजी आयजीएम रुग्णालयाच्या प्रवेशद्वारावर स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने ठिय्या आंदोलन केले होते.
रेखा तानाजी रेखा उत्तम पारदे, राहणार आगराईमाळा, या पोटात दुखत असल्याच्या कारणावरून दिनांक दोन मे रोजी सायंकाळी सात वाजता सेवा भारती रुग्णालयामध्ये नेल्या होत्या.
यामध्ये पक्षाचे अ, जिल्हाध्यक्ष विठ्ठल चौगुले, जिल्हा उपाध्यक्ष सनी वाचणे, जिल्हा कार्याध्यक्ष राजाराम निकम, युवकचे कार्याध्यक्ष महेश निकम, ichalkaranji शहराध्यक्ष अमर पाटील, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष शोभा पारधे, सर्जेराव साठे, नारायण आवळे इत्यादी.
तेथील त्यांची चौकशी केली असता त्यांचा बीपी कशाचा आहे हे बघायला सांगितलं. तेथील डॉक्टरांनी पत्र लिहून त्यांना आयजीएम रुग्णालयामध्ये शिफ्ट केले. आयजीएम रुग्णालयामध्ये आमचा विभागामध्ये डॉक्टर बोरगावे हे उपस्थित होते. त्यांनी त्यांची चौकशी केली आणि त्यांना जनरल वार्ड स्त्री बेचाळीस क्रमांक जनरल वार्डमध्ये ठेवून त्यांना सलाईन लावण्याचं काम केलं. तेथे उपस्थित असणारे चौगुले डॉक्टर हे एकदाही फिरकले नाहीत त्या पेशंटकडे बघ बघायला. तेथील उपस्थित असणाऱ्या सिस्टरही
रेखा पारदेंना न्याय, रेखा पारदेंना न्याय, रेखा पारदेंना न्याय, रेखा पारदेंना न्याय, रेखा पारदेंना न्याय.
विठ्ठल, हे हे पत्र आणले त्यांनी, वाचून बघा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब.
आणि बाकीचा स्टाफ पण बाकीचा स्टाफ पण थांबा सांगायचं होय की.
चौकशी नाही, दोन मिनिटं हो, थांबा दोन मिनिटं तुम्ही थांबा, दोन मिनिटं थांबा. चौकशी पहिला कोण लावली?
आम्ही पण लावलेले आम्ही.
मग तुमच्या ह्याच्यात का नाही? तुमच्या ह्याच्यात का नाही? तुमच्या अहवालात का आलं नाही मला? नाही नाही, सगळ्यांचे घेतले बरोबर आहे, पण ज्यांनी चूक केली त्यांना तुम्ही काय सोड.